गुजरातमधलं ज्या पटेलांचं आंदोलन झालं, ते जे हार्दिक पटेल आहे त्यांना पक्षामध्ये घेऊन ते आंदोलन मोडण्यात आलं. फक्त तुम्ही उमेदवार द्या, निवडून आम्ही आणतो. जरांगे पाटलाला फसवू शकत होते, तर manoj jarange patil रुपया कोणाचं घेऊ शकत नाही. त्या आंदोलनाशी या आंदोलनाची तुम्ही बराबरी करूच शकत नाही. manoj jarange patil हे नाव ऑल ओव्हर वर्ल्ड.
जर आपण पाहिलं तर गुजरातमध्ये पटेलांनी आंदोलन केलं, हरियाणामध्ये जाट लोकांनी केलं, आता महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे. यांची परिस्थिती तशीच होईल का?
पण बघा ना, गुजरातमधलं ज्या पटेलांचं आंदोलन झालं ते ठराविक कालावधीपर्यंत चाललं आणि ते जे हार्दिक पटेल आहे त्यांना पक्षामध्ये घेऊन ते आंदोलन मोडण्यात आलं. manoj jarange patil यांना खासदारकीच्या वेळेस बरेच खासदार निवडून आणायचे, म्हणजे दिल्ली दरबारी जाण्याचा चान्स होता, तो नाकारला त्यांनी. त्यांना विधानसभेमध्ये ते मुख्यमंत्री पदासाठी बी उभे राहिले असते, तर म्हणजे ते दावेदार होते, इतके एक आमदार निवडून आले असते, पण त्यांना सगळं डोळ्यासमोर दिसत होतं. सर्वसामान्य मराठीत सांगत होते फक्त तुम्ही उमेदवार द्या, निवडून आम्ही आणतो, पण राजकीय महत्वाकांक्षा नव्हती. हे फक्त दोन गोष्टींनी जरांगे पाटलाला फसवू शकत होते, एक तर पैशाचा आमिष देऊन, नाही तर राजकीय हे देऊन. तर manoj jarange patil रुपया कोणाचं घेऊ शकत नाही आणि राजकीय महत्वाकांक्षा नाही, त्यामुळं आणि यांच्या मागे ईडी सीडी यांच्या मागे चौकशी लावण्याचं यांच्याकडे काहीच नाही, त्यामुळं हे हतबल झालेले. त्यामुळे हे आंदोलन जेवढ्या पण दिवस चालन ते डबल ताकदीनं ते वनवा पेटत चालणार आहे, कारण लोकांना दिसतंय ना की manoj jarange patil यांचा त्याग काय. त्या आंदोलनाशी या आंदोलनाची तुम्ही बराबरी करूच शकत नाही. उलट हे जे गुजरातचे पटेल असतील, हे जाट असतील, हे लोक manoj jarange patil यांना भेटून गेलेले आणि तुम्ही फक्त आमच्याकडे या आणि आम्हाला पुन्हा हे द्या आणि सगळे मिळून आपण या आरक्षणाच्या लढाईत अजून म्हणजे हे पूर्ण भारत लेवलला करू असं सगळ्यांची विनंती होती.
मग जरांगे पाटलांची हवा फक्त महाराष्ट्रामध्ये नसून गुजरात, हरियाणा, आंध्र प्रदेश, कर्नाटकमध्ये सुद्धा आहे.
काय आंध्र प्रदेशमध्ये तुम्ही जा, आता मी नेहमी तिरुपती बालाजीला जातो. manoj jarange patil हे नाव ऑल ओव्हर वर्ल्ड गाजलेलं आहे. तुम्ही कुठल्याही राज्यात जर गेले आणि manoj jarange patil यांना ओळखते, जसं स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांची क्रेज होती त्याच पद्धतीने manoj jarange पाटलाच आहे. आज तुम्ही बघा, जे आंध्रातले लोक आहे त्यांना जर महाराष्ट्रीयन लोक जर जेवायला बोलवायचे असले तर तिथं manoj jarange patil यांचा फोटो लावून ते लोक धंदा करते आणि आपल्याकडचे सर्वसामान्य लोक गेले की ते तो फोटो पाहून त्या हॉटेलमध्ये जातात. याचा मला बऱ्याच वेळा अनुभव आलेला आहे. आता.